लिंबागणेश परिसरात भुरट्या चोऱ्या वाढल्याने सध्या शेतकरी संतप्त झालेले आहे. गेल्या सहा महिन्यापासून शेतातील मोटरी, वायर, त्यासोबत पेट्या देखील हे चोरटे चोरून नेत असल्याने शेतकरी हैराण झालेत. या प्रकरणावर नेकनूर पोलिसांमध्ये तक्रार जरी दिली असली तरी नेकनूर पोलीस कसलंही लक्ष देत नसल्याचा आरोप सध्या लिंबागणेश परिसरातील नागरिक आणि शेतकरी करत आहेत. ह्या भुरट्या चोरांना कोण पकडणार, या तक्रारीकडे कोण लक्ष देणार, असा सवाल सध्या तरी हे शेतकरी करताना पाहायला मिळत आहे. मात्र तक्रारी करूनही नेकनूर पोलीस का गप्प आहे असा सवाल देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. काय म्हणतायत शेतकरी पाहूया.
वस्तीवरली डी पी त्याच्यावर पंधरा दिवसात दोनदा वायर चोरी गेली. मग चोरी गेल्यावर आम्हाला जनावराची पाणी पिण्याची अडचणच आली, सगळी प्यायची सुद्धा अडचण आहे.
काय ना तुमचं?
दिगंबर देवराव मुळे.
साहेब, पंधरा दिवसातून ही दु- दुसरी घटना, वायर चोरीला झाली, पेटी सहित. विहिरीत पाणी असून या बागाला सुद्धा पाणी द्यायची अडचणच आहे. पंधरा दिवसात दुसरी घटना, दीड हजार फूट वायर गेलेले साहेब, माझं पेटी सहित काढून नेले.
किती नुकसान झालंय?
कमीत कमी तीस हजाराचं आहे पण ती तीस हजार गेले, अजून वरून तीस हजाराचं वायर आणावं लागेल साहेब मला.
लिंबागणेश परिसरामध्ये गेल्या तीन महिन्यापूर्वी माझी मोटर चोरी गेली ती वायर, मोटर आणि पेटी. मी लेखी तक्रार केलेली नेकनूर पोलीस स्टेशनला, त्याची अजून दखल घेतलेली नाही. आणि लिंबागणेश परिसरात वारंवार दररोज मोटर चोरी चाललेल्या आहेत. अजून कुठलाही ह्यांनी काहीही दखल घेतलेली नाही. त्यामुळे शेतकऱ्याचं खूप नुकसान होत आहे यामुळे.
काय ना तुमचं?
विक्रांत रवींद्र वाणी, लिंबागणेश.